बेल्हे tamasha लावणी लोककला महोत्सव उद्यापासून बेल्ह्यामध्ये सुरू होत आहे आणि त्याच्यासाठी जो एक tamasha फड आहे लता लंका पाचेगावकर, या tamasha फडाच्या संचालिका आज माझ्या सोबत आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय आहे, कशासाठी 2 दिवस आलेला आहात?
म्हणजे आधी 2 दिवस, तसं आम्ही 4 दिवस येतो आधी.
हा हा
अण्णा मला बोलवतात आधी 4 दिवस.
हा
कशासाठी की अण्णाची जी गाणी असतात ना, ते अण्णा मला बोलवतात, त्यांचा कोरस त्यासाठी तिची रेषेल चालू आहे.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव लंका पाचेगावकर. तशा माझ्या पार्टीचं नाव लता लंका पाचेगावकर, स जयसिंग पाचेगावकर.
या बेल्हा tamasha महोत्सवामध्ये किती वर्ष झाली येत आहे तुम्ही?
आज हे चौथं वर्ष आहे आम्हाला.
म्हणजे 4 वर्षापूर्वी एकदा आले होते.
हो हो हो.
काय वाटतं बेल्हा tamasha महोत्सवामध्ये आल्यावर?
बेल्हा महोत्सव आल्याबद्दल म्हणजे चांगलं वाटतं. ह्या महोत्सवामुळं आमची माहिती झाली, म्हणजे म्हणजे चांगली प्रगती झाली की अण्णा जुनं काय असतं की आम्हाला माहिती झालं, जुनं काय कशासाठी जुनं आम्ही सादरीकरण करतो, त्याच्यामुळे आम्हाला पब्लिकाची बरीच वाहवाह झाली.
पहिल्या वर्षी ज्या वेळेला तुम्ही या बेल्हा tamasha महोत्सवामध्ये आले होतात तर त्यावेळेलाच तुमच्या पार्टीला आमच्या भागामध्ये चांगलं नावलौकिक मिळालं होतं आणि त्यावेळेला तुम्ही तुमची जी जुनी कला होती त्याच्यामध्ये ती शाहिरी होती, ते सवाल जवाब होते, ते तुम्ही सादर केले होते.
हा. हो. हा. हो,
त्याच्यामुळे तुमची पार्टी आमच्या भागामध्ये जास्त प्रचितीला आली.
बरोबर.
पहिल्यांदा ह्या भागात आल्याच्या नंतर ही कला सादर तुम्ही केली, त्यावेळेला लोकांच्या प्रेक्षकांच्या भावना काय वाटल्या?
भावना म्हणजे त्यांचा आम्हाला प्रतिसाद लय मिळाला. हो.
त्या डबल आवाजातलं गाणं म्हटल्या होत्या.
ती माझ्या बहिणीची मुलगी आहे.
मग आत्ता हे 12वं वर्ष आहे, तुम्ही 4 वर्ष झाली येत आहे, आता 2 वर्ष झाली तुम्ही अण्णांच्या गाण्यांना कोरस देताय, त्यावेळेस काय वाटतंय?
हो. म्हणजे भारी वाटतं मला आल्यानंतर इकडं. अण्णा मला बोलवत्यात, त्याचा आम्हाला मोठेपणा वाटतो.
तुम्ही काय करता तमाशामध्ये, कला काय करता?
कला म्हणजे मी गाते, म्हणजे डान्स करते, म्हणजे वाघामध्ये काम करते.
तुमचं शिक्षण किती झालं?
शिक्षण नाही काही.
म्हणजे पाठांतर वगैरे कसं करता?
असंच असंच पाठांतर करतो ऐकून
ऐकून म्हणा बरं एखादा मुखडा.
म्हणते. नको रे नको रे नको रे वाजव बासरी तू नको रे, वाजव बासरी तू नको रे, वाजव बासरी. तम मुरलीच्या मधुर सुराने, तम मुरलीच्या मधुर सुराने झाली मी बाबरी, झाली मी बाबरी. तू नको रे वाजव बासरी, तू नको रे वाजव बासरी, तू नको रे वाजव बासरी.
हे पाठांतर झालं तुमचं. अशा किती गवळणी पाठ असतील?
भरपूर पाठ आहेत गवळणीवाला.
मग ह्या कशा फक्त ऐकायच्या आणि त्याच्यानंतर
हो, आमचे आई वडील कलाकार होते, मोठे कलाकार बनत होते. हो, त्यांच्यामुळे आम्हाला ही माहिती झाली.
त्यांच्यामुळे माहिती होणं आणि पाठांतर असणं सगळं, म्हणजे तुम्ही हजरजबाबीपणा जो तुमच्याकडे आहे की तुम्हाला प्रश्न तुम्हाला विचारले तुम्ही लगेच ती गवळणीचा मुखडा सादर करताय, म्हणजे हे पाठांतर.
हा. हो. हो. हो,
मग असा संग्रह किती आहे तुमच्याकडे?
भरपूर आहे आपल्याकडं.
tamasha जी लोककला आहे, तमाशाचा खरा बाज काय आहे?
हा. खरा बाज म्हणजे जुने सवाल जबाब म्हणा किंवा जुनं काय असेल ते सादर करत. हा.
नाही नाही, जुन्यामध्ये जरी असलं तरी आपल्या महाराष्ट्राची लोककला तमाशाला म्हटलं जातं. हलगी ढोलकी तुंतुण्याचा tamasha आज तो राहिलाय का?
हो, तो नाही राहिला नाही, पण आम्ही सादरीकरण करतो.
ते सगळं तुम्हाला येतं.
हो,
तमाशाची सुरुवात आपण गणापासून केली जाते, शेवट कुठं होतो?
गणापासून भैरवी.
भैरवीनी शेवट होतो.
हा.
त्याच्यामध्ये जे सगळे पार्ट आहेत ते काय काय असतात
गण गवळण, परत काय लावण्या, वगनाट्य असं.
आणि ज्याला सांदा म्हणतात तो काय प्रकार असतो?
बतावणी सांदा असतो ना, मग ती सोंगड्याचं बोलणं असं असं सादरीकरण असतं.
आणि शिलकार काय असते?
शिलकार ती वगाच्या आधीच शिलकार टाकायचा असतो.
तुम्ही इथं बेल्हे tamasha महोत्सवामध्ये ती अजून एक लावणी होती छाती भरदार, तिचा एक मुखडा का?
छाती भरे दारा दंड पिळे दारा, छाती भरे दारा दंड पिळे दारा, आणि बाई ग बाई ग आणि बाई ग असा सवा सरदार बाई.
असा सवा सरदार बाई गा, असा सवा सरदार, छाती भरदारा दंड पिळदारा, छाती भरदारा दंड पिळदारा, बाई गा असा सवा सरदार, बाई गा असा सवा सरदार, बाई गा असा सवा सरदार.
तुमचं शिक्षण नाही म्हणता, मग ज्या वेळेला ते सवाल जवाब केले जातात त्या सवालामध्ये तो सवाल तुम्हाला कळतो, तुम्ही त्याचं उत्तर देता, तो सवाल कसा असतो?
हो. अग तुझ्यावर आमची मर्जी ग बसली, अग तुझ्यावर आमची मर्जी ग बसली, सांग मनात येत का नाही, अग बाई सांग मनात येत का नाही न माझ्या हरणी तू ग ग ग ग ग ग जे जे ग जे जे जे. आता
हा काय असतो हा सवाल का जवाब?
अहो हा सवाल त्यांनी टाकला आम्हाला, म्हणजे उत्तर म्हणजे तुझ्यावर आमची मर्जी बसली, सांग मनात येतं का नाही.
बर, याचं उत्तर. हा हा
अहो एखाद्या बायला जर म्हणलं की तुझ्यावर आमची मर्जी बसली, सांग मनात येतं का नाही, मग त्या बायला काय तर वाटणारच ना.
हा येतं की नाही वाटणार.
म्हणून ती काय म्हणती, अरे नाही वळखीचा नाही पाळखीचा, नाही वळखीचा नाही पाळखीचा, काय गोंडा घोळतो ग बाई, अग बाई काय गोंडा घोळतो ग बाई न माझ्या हरणी तू ग ग ग ग ग ग जे जे ग जे. म्हणजे वळखीचा नाही पाळखीचा नुसताच गोंडा घोळतोय असं त्याचा अर्थ.
गोंधळ. आता त्याचा तो सवाल आणि त्याचा उत्तर येईल.
हा
हे तुमच्या ह्या बेल्ह्यामध्ये पहिल्यांदा आलात, आतापर्यंत येत आहे. हे जगतापांनांचं जे काम आहे, त्यांच्या गाण्याचे तुम्ही कोरस करताय, काय वाटतंय?
हो, भारी वाटते त्यांचा कोरस देताना. आता हिथं आल्यापासून अण्णाने आम्हाला बोलवून घेतलं आणि आम्ही बरेचच माहिती होतो, म्हणजे आम्ही कुठं आम्ही होतो कलाकार, पण आम्ही माहिती नव्हतो आतापर्यंत. जसं महोत्सवला येतोय तशी आमची माहिती झाली, आम्ही लोकांनी माहिती झालो. आणि आमचे आई वडील पण कलाकार होते आणि त्याच्यामुळं आमच्या आईचा पण पुरस्कार भेटला, 10 लाखाचा आमच्या आईला पुरस्कार भेटला. म्हणजे इथं येण्यामुळं तसे अण्णाचे आमच्यावर लय उपकार आहेत. हा
तुम्ही त्या मुंबईला सुद्धा तुमचा tamasha गेला होता,
हो झाला ना, तिथं पण झाला, मुंबईला झाला, परत पुण्याला झाला, बालगंधर्व थिएटरला तिथं झाला कार्यक्रम, आणि इस्लामपूरला सखी मंची म्हणून फक्त तिथं महिलाच असतात, तिथं सुद्धा आम्हाला कार्यक्रम झाला, तिथं सुद्धा आमची वाहवा झाली. म्हणजे ह्या कार्यक्रमामुळं आम्हाला पण आनंद एवढा होतोय आणि आम्ही माहिती झालो लोकांनी, म्हणजे tamasha काय असतो.
टीव्ही चॅनलवर आले तुम्ही.
हो हो,
याच्यापूर्वी जे तुमच्या तुमच्या भागात तमाशे व्हायचे ते काय काय म्हणतात त्याला, ते कसे तमाशे म्हणायचे त्याला?
म्हणजे झाडाखालचे tamasha.
झाडाखाली पारावरचे तमाशे.
हा, पारावरचे तमाशे.
हा, त्याच्यामध्ये किती कलाकार असतात?
त्याच्यामध्ये 30 लोक असतात.
आणि ते स्टेज वगैरे जे असतं ते गावकऱ्यांनी द्यायचं का?
ते गावकऱ्यांचं स्टेज असतं, जेवण खाणं गावकऱ्यांचंच असतं.
तुम्ही फक्त कला सादर करायचं.
आम्ही फक्त कला सादर करतो.
ते साऊंड सिस्टीम व स्पीकर बी करते.
सावनी फक्त आत्ता आत्ता निघाले की ते स्वतःच सावली करायचं.
तुम्ही काय घेऊन जायचं? तुमची ढोलकी, पेटी, त्याच्यावरती tamasha.
हो हो हो. म्हणजे आमचे आई वडील तसं tamasha होता त्यांचा.
आता तुम्ही कसा करता?
आता म्हणजे फक्त सावनी आहे आपलं. हा, म्हणजे स्टेज गावचंच असतं, म्हणजे सगळं गावचंच असतं.
फरक अजून पडलेला नाही का एवढा? जसं आमच्या पश्चिमा आपल्या इकडे पुण्याकडे जर आला तुम्ही तर इकडे जसे तमाशे मोठे स्टेज असतात ते सगळं.
हा, कसं आहे माहितीये का, त्याला भांडवल पण लागते. बरोबर. स्वतःचे तेवढं नाही ना एवढं करण्याचे.
पण तिकडे मोठा tamasha आहे का कुणाचा?
तिकडं नाही मोठा tamasha.
कुणाचाच नाही.
नाही, असे पारावरचेच तमाशे.
हे सगळे असेच tamasha. ते वर्षभर चालतात का तिकडं?
हो, चालतात की.
म्हणजे जसं इकडं दसऱ्यापासून चैत्रापर्यंत चालतात तसं तुमच्याकडे काय
हा हा, मग तसंच की दसऱ्यापर्यंत चैत्रापर्यंत चालतात. हा, गॅप असतो की.
परत मध्ये गॅप असतो का तुम्हाला? मग त्यावेळेस काय करायचं?
काय नाही, घरी बसून काय काम करायचं.
मग हे जे तुमचा 7 महिन्याचा सीझन होतो त्याच्यातच.
हा, त्याच्यातच.
या होत्या लंका पाचेगावकर. स्टेजवरती जर पाहायला गेलं तर यांच्या गळ्यातून सुमधुर रसवंती निघत असते, परंतु कॅमेऱ्यासमोर, चॅनल समोर हे कलावंत लोक बोलायला थोडेसे बिचकतात. खरं पाहायला गेलं तर त्यांची सवाल जवाब आणि त्यांचं सादरीकरण जर पाहिलं तर ते लांबलचक येतं, परंतु प्रत्येकाला प्रत्येकाच्या वेशभूषेवरती आल्यानंतर ती सरस्वती पण बुद्धिमत्ता देत नाही, तसा हा आजचा प्रकार असावा. तरीही त्यांनी आपल्याशी चर्चा केलेली आहे. जे गाता आलं, जे सांगता आलं ते त्यांनी tamasha कलेविषयी आपल्याशी सांगितलेलं आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बेल्हे.